गणपती बाप्पा मोरया. अंगारकी चतुर्थीची कथा. क्षिप्रा नदीच्या काठी अवंती नगरी वसलेली होती. तेथे भरद्वाज ऋषींचा आश्रम होता. ते महान तपस्वी अग्निहोत्र आदी नित्यकर्माचे निष्ठेने आचरण करीत असत. त्यांच्याजवळ राहून अनेक विद्यार्थी वेदविद्या शिकत असत. एके दिवशी भरद्वाज ऋषी स्नानासाठी नदीवर गेले होते. तेथे स्वर्गलोकीची एक दिव्य अप्सरा जलक्रीडा करीत होती. भिजलेल्या त्या सुंदर अप्सरेस पाहून भरद्वाज ऋषी कामपीडित झाले. त्यांचे तेज स्खलित झाले. खाली पडलेले ते वीर्य पृथ्वीने धारण केले. त्यापासून तिला एक लालबुंद तेजस्वी असा पुत्र झाला. त्याच्या कांतीचे सर्वांना मोठे आश्चर्य वाटत असे. वयाच्या सातव्या वर्षी त्याने आपल्या मातेकडे या संदर्भात विचारणा केली. तेव्हा तिने त्याला त्याच्या जन्माचे रहस्य सांगितले. तेव्हा पितृभेटीसाठी तो आतुर झाला. तो पुत्र भरद्वाज ऋषीकडे जाण्यास निघाला. तेव्हा त्याची माता सुद्धा त्याच्याबरोबर होती. त्या दोघांनी भरद्वाज ऋषींची भेट घेतली. पृथ्वीने त्यांना आधीची सर्व घटना सांगून पुत्राचा स्वीकार करण्याची विनंती केली. ऋषी भरद्वाज यांनी आपल्या तेजस्वी पुत्राला अत्यंत प्रेमाने जवळ घेतले. त्याला आपल्या जवळच ठेवून घेतले. त्याचे पालनपोषण केले. यथावकाश त्याची मुंज केली. त्याला वेदविद्या शिकवली. अभ्यासक्रम पूर्ण झाल्यावर त्याला गणेश मंत्राचा उपदेश केला. पितृआज्ञेने तो नर्मदा तीरी गेला. तेथे त्याने एकांत जागा शोधून तपश्चर्या सुरू केली. सहस्र वर्षे उलटून गेली तरी त्याची तपश्चर्या चालूच होती. त्याची तपश्चर्या पाहून गणपती बाप्पा प्रसन्न झाले. माघ वद्य चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाने भरद्वाज पुत्रास प्रत्यक्ष दर्शन दिले व म्हणाले, वत्सा, तुझी तपश्चर्या पाहून मी फारच प्रसन्न झालो आहे. तरी इष्ट वरदान मागून घे. तेव्हा तो म्हणाला, देवा, तुझ्या दर्शनाने मी धन्य झालो आहे. तुझी कृपादृष्टी नित्य माझ्यावर राहू दे. मला स्वर्गलोकीचे अमृत पिण्यास मिळावे. माझी त्रिखंडात कीर्ती व्हावी आणि तू माझ्यावर प्रसन्न झाला ती ही माघ वद्य चतुर्थी लोकांना विशेष पुण्य फलदायी ठरावी अशी माझी प्रार्थना आहे. गणपती बाप्पाने तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला. गणपती बाप्पा पुढे म्हणाले, मी तुला ग्रहमंडळात स्थान देत आहे. तू मंगळ या नावाने ओळखला जाशील. पृथ्वीचा पुत्र म्हणून तुला भौम म्हणतील. तुझी कांती अंगारासमान लाल असल्याने तू अंगारक म्हणून प्रसिद्ध होशील. असे म्हणून गणपती बाप्पा अंतर्धान पावले. भरद्वाज ऋषीच्या त्या तपस्वी पुत्राने आपल्या तपश्चर्येच्या स्थानी एक दिव्य मंदिर बांधले. त्यामध्ये दशभुजा गणपतीची प्राण प्रतिष्ठा केली. त्याचे मंगलमूर्ती असे नाव ठेवले.
कालांतराने मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणण्याची प्रथा पडली. या दिनी उपोषण, गणेश पूजन व चंद्रोदयानंतर भोजन करावे. त्यायोगे गणपती बाप्पाची प्रसन्नता लाभून उपासकाचे मंगल होते. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. धन्यवाद.